नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की बिचारा जीवा हा केविलवाणी आता त्या भास्करच्या मागे मागे करतो आणि भास्करने त्याला खूप सारी वाईट वाईट अशी दूषणं दिलेली आहेत, जसं की बापांच्या तुकड्यांवरती जगणारा लाचार कुत्रा, माझ्या मागे मागे शेपटी हलवत का फिरतोयस तू, मला सर म्हणायचं, मी काका वगैरे काही नाही आहे. आता याची सर्व लायकी जीवाला समजलेली आहे. आणि त्यानंतर भास्कर स्वतःच कॉफी पायांवरती सांडतो आणि म्हणतो, तुला आनंद निवास हवं असेल तर ही माझ्या पायांवरती सांडलेली कॉफी पूस, कोणतंही काम छोटं नाही आहे असं तूच म्हणतो ना. तर वेटरच्या हातांमधून तो रुमाल घेऊन बिचारा जीवा हा त्याचे शूज पुसतो आणि हा प्रसंग खरंच खूपच इमोशनल होता प्रेक्षकांनो. बिचारा जीवा आनंद निवास परत मिळवण्यासाठी वाटेल ते थराला जाण्याची त्याने तयारी दाखवलेली आहे आणि त्याच्याच या साध्या भोळ्या स्वभावाचा फायदा या भास्करने घेतलेला असतो. आणि तो भास्कर आता खूप आनंदी होतो आणि म्हणतो, विक्रम देशमुखचा मुलगा माझ्या पायाशी आला, चक्क त्याने आज माझे शूज पुसले. आता जेव्हा त्याचं काम झाल्यानंतर उठतो आणि म्हणतो, सर प्लीज आता तरी आनंद निवास परत द्याल का? भास्कर म्हणतो, एवढ्यात एवढ्याशा कामाने तुला काय वाटलं मी तुझा आनंद निवास तुला देईल? अरे त्यासाठी तुला अजून एक काम करावं लागेल. जेव्हा म्हणतो, काय काका सांगा ना, मी ते करण्यासाठी तयार आहे, मला फक्त आनंद निवास परत द्या. तर भास्कर म्हणतो, पार्थचं लग्न शनियाशी करू.